वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी गांधी पुतळा व चार रस्त्यावर सिटी पोलिसांची तातडीने गरज. शहादा शहरातील गांधी पुतळ्याजवळ पोलीस प्रशासनाने वाहतूक अडथळा टाळण्यासाठी ब्रॅकेटिंग लावले असले तरी काही वाहनचालक वाहने काढताना हे ब्रॅकेटिंग खाली पाडून एकेरी मार्गाने समोरासमोर वाहने आणत आहेत. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण होत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. तसेच शहरातील चार रस्त्यावर नो एंट्री असतानाही अनेक वाहनचालक नियम मोडत या मार्गाने प्रवास करत आहेत. परिणामी वाहतूक शिस्त बिघडत असून अपघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही या ठिकाणी सिटी पोलिसांची उपस्थिती नसल्याने परिस्थितीवर नियंत्रण येत नाही. शहरातील सुरळीत वाहतूक व्यवस्थेसाठी गांधी पुतळा व चार रस्त्याच्या परिसरात कायमस्वरूपी सिटी पोलिसांची नेमणूक करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Shahada शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून वाहतुकीच्या दळणवळणाची खूप मोठी समस्या निर्माण झाली होती. त्याची दखल घेत शहादाचे पी I साहेब यांनी गांधी पुतळा तर बाबासाहेब आंबेडकर इथे बॅरिकेड लावलेले आहेत. ते निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं काम माननीय पी I साहेब यांनी केलं आहे. परंतु नुसतं बॅरिकेड लावून वाहतूक समस्येच्या किंवा दळणवळणाच्या जे समस्या आहेत ते दूर होणार नाही. त्या ठिकाणी प्रत्यक्ष जर साहेबांनी एक कॉन्स्टेबल दिला तर निश्चित स्वरूपामध्ये ती वाहतुकीला एक शिस्त लागेल आणि जेणेकरून जे बेशिस्त वाहतूक करत आहेत त्यांना शासन देऊन एक चांगल्या पद्धतीने शिस्त लावण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच शहादातील चार रस्त्याजवळ इथे जर एक कायमस्वरूपी कॉन्स्टेबल ठेवला तर तिथे होणारा वाहतुकीचा गोंधळ तो देखील थांबेल अशी विनंती माननीय पी I साहेबांना करण्यात येते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.